लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून गरीब आणि गरजू महिलांसाठी सरकारकडून येणाऱ्या 1500 रुपयांचा खूप जास्तीत जास्त महिलांना मदत होत होती. जास्तीत जास्त गरजू महिलांना याचा फायदा व्हावा आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या या योजनेची मदत व्हावी यासाठी राज्य सरकारने ही योजना अंमलात आणली आहे. तसेच ज्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्या महिलांना या योजनेच्या लाभातून वगळण्यात यावे यासाठी राज्य सरकारने या योजनेच्या निकषाची पडताळणी सुरू केलेली आहे. या निकषामध्ये बसणाऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ देता येईल असे सांगण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या हजारो महिलांकडे चारचाकी गाडी असून सुद्धा या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे असे सांगण्यात येत आहे. तर आता खरंच चारचाकी गाडी असणाऱ्या लाडकीचा हप्ता बंद होणार का? तसेच फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार, कधी महिलांच्या खात्यात जमा होणार, पात्र असणाऱ्या महिलांचे पैसे माघारी येणार का? या सर्व गोष्टीमध्ये किती तथ्य आहे तेच आपण जाणून घेऊया आणि तीच माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आपण असे 4 ते 5 मुद्दे पाहणार आहोत, पूर्ण मुद्दे पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओतनं मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर पहिला मुद्दा असा आहे, या बहिणींचा अर्ज पडताळणीबाबतचा हा पहिला मुद्दा आहे. पर्यंतच्या कल्याणकारी योजनांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अत्यंत लोकप्रिय ठरलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार आहे आणि गेले कित्येक दिवसांपासून सरकारकडे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज येत आहेत. मात्र अजूनही सरकारकडून आधीच्याच अर्जांची पडताळणी न झाल्याने नव्या अर्जांची पडताळणी अजून लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आणि आधार कार्ड तसेच अर्जावरील नावात तफावत नसणाऱ्या आणि चारचाकी वाहन नसणाऱ्याच महिलांना लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेसाठी ठरवून दिलेल्या निकषामध्ये बसता की नाही ही अर्जाची पडताळणी केली जात आहे आणि त्यासाठीच महिला व बालकल्याण विभागात आता हालचाल सुरू केलेली आहे आणि त्यासाठीच महिला व बालकल्याण विभागाने आता हालचाल सुरू केलेली आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींच्या घरी अंगणवाडी सेविका स्वतः जाऊन चौकशी करून पडताळणी करणार आहे. तर या कामासाठी अंगणवाडी सेविका ज्या आहेत, परिचारिका ज्या आहेत, त्या स्वतः या लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चौकशी करणार आहे आणि पडताळणी करणार आहे. आणि यामध्ये चारचाकी गाडी असणाऱ्या महिलांचे हप्ते बंद होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. आता दुसरा मुद्दा असा की चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांचे हप्ते बंद होणार का ते पाहूया आपण. तर सोमवारी महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव सर यांनी ऑनलाईन मीटिंग घेऊन चारचाकी गाडी असणाऱ्या महिलांच्या घरी जाऊन पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात परिवहन विभागाकडून चारचाकी गाडी असणाऱ्या बहिणींची यादी मागवलेली आहे. या यादीमध्ये पुणे जिल्ह्यातील चारचाकी गाडी असलेल्या बहिणींचा आकडा 75,100 इतका जात आहे. या योजनेसाठी जिल्ह्यामधून 21,11,991 इतके अर्ज आलेले होते. आता मी जसं तुम्हाला सांगितलं 75,100 इतक्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडे चार चाकी गाडी आहे. आणि या योजनेसाठी जिल्ह्यामधून, म्हणजे आपण आता पुण्याचं बोलतोय, तर पुणे जिल्ह्यामधून 21,11,991 इतके अर्ज आलेले होते. त्यातून लाभ मिळणाऱ्या 20,89,946 बहिणी होत्या. चार चाकीचा डेटा काढत असताना पहिल्याच यादीमध्ये 58,350 इतक्या महिला निघाल्या आणि दुसऱ्या यादीमध्ये 16,750 इतक्या महिला निघाल्या. अशा एकूण 75,100 इतक्या वाहनधारक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि प्रशासनाने जी यादी तयार केलेली आहे, आता परिवहन विभागाने ती यादी पाठवलेली आहे आणि ती यादी अंगणवाडी सेविकांकडे पडताळणीसाठी गेलेली आहे. म्हणजे ती यादी पडताळणीसाठी गेलेली आहे. आता अंगणवाडी सेविका त्या महिलांच्या घरी जाणार, ज्या 75,100 महिला आहेत फक्त पुणे जिल्ह्यातील, तर त्या महिलांच्या घरी जाणार, पडताळणी करणार, चौकशी करणार. ज्या घरातील महिलेच्या नावावर चारचाकी गाडी आहे हे आढळले की त्या महिलेला त्या लाडकी बहीण योजनेतून बाद करणार, रद्द करणार, अशी चर्चा सुरू आहे. तर बहिणींनो आणि माझ्या भावांनो, हे बघा, हे विचार करा, लाडकी बहीण योजनेचा उद्देश काय होता? गरीब गरजू महिलांना मदत, ज्या महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं अशा महिलांसाठी मदत. मात्र ज्या घरात चारचाकी वाहन आहे अशा देखील महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. यासाठी आता ही पडताळणी सुरू केलेली आहे आणि ह्या पडताळणीचा सगळ्यात ह्या पडताळणीचा फायदा सर्वांनाच होणार आहे, कारण ह्या पडताळणीमुळे ज्या खरंच योग्य आणि गरजू महिला आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता आपण तिसरा मुद्दा पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून सुरू होणार? हा प्रश्न तर माझ्या मनात पण होता आणि आता तुमच्या मनात पण असणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं होतं पूर्ण बघा, कारण ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. निवडणुकीदरम्यान माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार असं सांगितलेलं होतं. त्यानंतर महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की मार्चमध्ये नवीन अर्थसंकल्पनानंतर लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाच्या हप्त्याबद्दल आम्ही चर्चा करणार आहोत. म्हणजे आता मार्चमध्ये जेव्हा नवीन अर्थसंकल्प होईल त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयाच्या हप्त्याची चर्चा होणार आहे असं महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं. म्हणजेच मार्च नंतर 2100 रुपयाचा हप्ता लगेचच अर्थसंकल्पनानंतर मिळेल का दिवाळीपासून मिळेल याची चर्चा सुरू आहे. याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. तर आपण अशी आशा करू शकतो की मार्च नंतर जेव्हा नवीन अर्थसंकल्प होईल त्यानंतर बहिणींचा 2100 रुपयाचा हप्ता होऊ शकतो. तर आता मी तुम्हाला चौथा मुद्दा सांगणार आहे. अपात्र ठरणाऱ्या महिलांचे पैसे माघारी घेतले जाणार आहे का? गेल्या काही दिवसापासून अनेक अपात्र महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. त्यामुळे अपात्र ठरणाऱ्या महिलांकडून अगोदर मिळालेले लाडकी बहीण योजनेचे पैसे माघारी घेतले जाणार का अशी चर्चा होत होत्या. यावर राज्याच्या महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं की महिलांचे पैसे माघारी न घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यांनी असं सांगितलंय की अजूनपर्यंत तरी आम्ही कोणत्याच महिलांचे पैसे माघारी घेतलेले नाहीये. यावर अदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की सरकारने अजूनही कोणत्याच अपात्र महिलांकडून पैसे परत घेतलेले नाहीये, परंतु बऱ्याच अपात्र बहिणींनी स्वतःहून पैसे परत देण्यासाठी अर्ज केलेले आहेत. मात्र अजूनही या स्वतःहून पैसे परत देणाऱ्या अपात्र बहिणींचे अर्जाचे देखील पैसे अजून सरकारी तिजोरीमध्ये जमा झालेले नाहीयेत किंवा घेतले गेलेले नाहीयेत. नंतर हे आलेले पैसे सरकारी तिजोरीमध्ये जमा होतील अशी माहिती समोर आलेली आहे. आता पाचवा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार?
आता जानेवारीचा हप्ता तर घेऊन झाला, आता फेब्रुवारीचा कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिलेले आहे. तर राज्य सरकारने लवकरच फेब्रुवारीचा हप्ता जाहीर करण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीची नेमकी तारीख समोर जरी आली नसली तरी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात हा फेब्रुवारीचा हप्ता जमा होऊ शकतो, कारण गेले 2 महिने आपल्याला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा शेवटच्या आठवड्यातच जमा झालेला होता. म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता देखील आपल्याला 20 तारखेनंतर जमा होण्याची शक्यता आहे. त्याबद्दल अजूनही सरकारने कुठली तारीख जाहीर केलेली नाहीये. हा फेब्रुवारीचा महिना जो आहे हा 28 दिवसांचाच आहे, त्यामुळे आपण असा अंदाज बांधू शकतो की 20 तारखेपर्यंत फेब्रुवारीचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु अजूनही सरकारकडून असा कुठलाही अधिकृत जाहीर करण्यात आलेले नाहीये. आणि असं काही कुठलंही जाहीर करण्यात आलं, तारीख डिक्लेअर करण्यात आली लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल, तर ती मी तुम्हाला त्याबद्दल लवकरच व्हिडिओ बनवून लगेचच टाकत जाईल, कारण जी नवीन अपडेट येत असते ती मी लगेचच माझ्या चॅनलवर टाकत असते. लेटेस्ट अपडेट तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळते, म्हणूनच तुम्हाला सांगते की माझ्या चॅनलवर आले की पहिले व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कुठली तरी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.